संपत्ती कुणाजवळ असावी कुणाजवळ नसावी हा चर्चेचा भाग नाही. ज्याचा ज्याचा जसा योग असेल तशी तशी ते त्याच्याकडे येणार. पण एक आहे, सन्मार्गाने आलेली संपत्ती सुख देते आणि वाम मार्गाने आलेली संपत्ती दुःखा व्यतिरिक्त दुसरं काही देत नाही. एवढा मात्र सिद्धांत लक्षात ठेवा. पण ज्याचा त्याचा योग आहे त्याच्याबद्दल काही काय गरिबांनी काही श्रीमंताला नावं ठेवण्याची गरज नाही आणि श्रीमंतांनी गरिबांना तुच्छ लेखण्याची गरज नाही, बरं का. ज्याचा त्याचा योग आहे, ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे. महाराज असं म्हणाले, जगद्गुरु तुकाराम महाराज, प्रारब्धेची जोडे धन आणि प्रारब्धेची जोडे मान. एखाद्याचं प्रारब्ध आहे तर धन त्याच्या दारात चालत जातं. एखाद्याचं प्रारब्ध आहे मान त्याच्या पुढे मान वाकवतो, हे त्याचं प्रारब्ध आहे. आणि एखादा गुणवंत जरी असला नाही त्याचं प्रारब्ध. तसं सर्वसामान्य माणसाला उपलब्ध होईल अशा भाषेमधून तत्वज्ञान ज्या ग्रंथामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा सांगितलं गेलं तो ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वर. आणि ज्ञानेश्वरी सांगायला सुरुवात केली असताना ओंकाराचं दुसरं नाव आहे प्रणव. आता याचा अर्थ असा आहे की प्रणव असा शब्द, प्रणव या शब्दाचा अर्थ प्रकर्षाने केलेली स्तुती. ओंकाराचं दुसरं नाव काय? प्रणव. प्रणव शब्दाचा अर्थ असा आहे प्रकर्षाने केली गेलेली स्तुती. काही काही लाक्षणिक स्तुती असते, या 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 या, बरं झालं आपण आला, छान झालं, आमच्या सोहळ्याला शोभा आली. लाक्षणिक स्तुती, लाक्षणिकपणा आहे नाही का. लग्नाला आमंत्रण सुद्धा का दिलं तर आपल्याला त्यांचं आलं होतं म्हणून. काही काही वेळेला आपल्याकडे लिस्ट होतं बघा तयार, हा हा हा, यांना यांना घरी जाऊन द्या, यांना यांना पोस्टाने टाका, आणि यांना पोस्टाने टाका पण लग्नाच्या दिवशी टाका. काय प्रकर्षाने आमंत्रण आहे. ह्याच्यातलं तुम्हाला काही माहिती आहे का? नसेलच. काय नसेलच. अहो काय आम्हाला लग्नाला बोलले, अहो टाकले मी.
मग ती पत्रिका मिळते केव्हा तरी लग्न झाल्यानंतर 8 दिवसांनी. म्हणजे आता हे आमंत्रण आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही, पण यावं असं आहे का न यावं असं आहे? बरं आला. आता काही काही वेळेला लग्न कार्यामध्ये सोयरे धायरे भेटतात. मी इकडचं तिकडचं सांगत नाही, प्रकर्षाने सांगतोय. प्रकर्षाने दिलेलं आमंत्रण, प्रकर्षाने केलेली स्तुती, प्रणव. अरे का हे नीट ऐका, नाही तर म्हणाल बाबा महाराज काय सांगतायत, मी काहीही कधीही काहीही सांगितलेलं नाही. आता तुमच्या लक्षात नाही आलं त्याला मी तरी काय करू? काय थोडंसं नीट लक्षात घ्या की कसं गंमत आहे याच्यामध्ये, की त्या बोलण्यामध्ये आमंत्रण देण्यामध्ये उगीच वरवर आला तरी ठीक, न आला तरी ठीक. आता लग्नामध्ये आत्ताच मी सांगत होतो, सोयरे धायरे भेटतात, असे असतात की कधीही तोंड बघू नये असे असतात. फार थोड्यांच्या वाटणेला खरे सोयरे धायरे येतात, असेच येतात की ज्यांचं तोंड बघू नये. म्हणून एकाने मला विचारलं, सोयरे धायऱ्यांच्या बाबतीत तुमची व्याख्या काय आहे? म्हटलं, those who meet at wedding, याच्या व्यतिरिक्त आधीमध्ये भेटणं काही होत लग्नात काय? एवढ्या 2 वेळेला भेटायचं, नाही तर दहावा कावळा शेवण्याकरता. याच्या व्यतिरिक्त पुन्हा गाठ भेट काय? बरेच दिवस दिसला नाही, अहो काय आपली तरी भेट कुठे होतं लग्न करत, आता दुसरं भेटेल तेव्हा, बरं का. आणि काही काही अशा आहेत, लग्न असो नसो, एक दिवस असा जात नाही की त्याला फोन केला नाही, त्याची चौकशी केली नाही, त्याची भेट घेतली नाही, बरं का. प्रकर्षाने आमंत्रण, प्रकर्षाने केलेली स्तुती, तोंड भरून, वरवरची नाही. आज का राजकीय व्यासपीठावर केली जाते बघा, आपल्याकडे केली जाते. उगीच आपलं काही त्या स्तुतीला काही अर्थ नसतो, ती एवढ्या पुरतं पुरतं करायचं. मग त्याला म्हणायचं, काल तुम्ही शिव्या देत होता, आज म्हणला त्याचा समारंभ होता म्हणून करायलाच पाहिजे. तसं काही माझं मनापासून नाही. प्रकर्षाने एखादी आई आपल्या बाळाबद्दल बोलत असते कौतुकाने, बघा प्रकर्षाने स्तुती असते. काय माझा बाबा आहे, माझा बाबा किती अभ्यास करतो. काय बाप म्हणाला, अगं पण मार्क किती मिळाले? जाऊ द्या, तुम्हाला तेवढे सुद्धा मिळाले नव्हते, माझ्या बाबाला मिळाले ते उत्तम.
याचा अर्थ चुकीचा का बरोबर हे करू नका, हा अधिकार तुम्हालाही नाही आणि मलाही नाही. ही प्रकर्षाने केलेली स्तुती आहे, कौतुक आहे त्याच्यामध्ये, कौतुक आहे. नीट लक्षात ठेवा, जीवनामध्ये माणसं भेटतात पण कौतुक करणारे निघून जातात, तेव्हा आयुष्यात पुन्हा ती पोकळी भरून निघत नाही. मी तुम्हाला कधीतरी मागे सांगितले असेल, नाही तर नसेल, माझे गुरु आणि माझे आजोबा दोन्ही एकच, सद्गुरू दादा महाराज सातारकर. आज पाचवी पिढी चालू आहे. माझी मुलगी आहे, तिचंही कीर्तन होईलच इथे, गेल्या वर्षी होतं. नातू आहे, योगायोग आला तर त्याचंही होईल. इथले आमंत्रण आहेच आहेत किंवा एकदा ओळी.